जय शिवराय मित्रांनो, दिवस पाचवा आणि आम्ही निघालो आहोत मुंबईला. आता आम्ही खराडीला आहोत. खराडी आम्ही निघालो आहोत लोणावळ्याला. तर आपल्यासोबत आपले काही अ, मित्र आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. कुठलं गाव?
आपलं परळी तालुका.
परळी तालुका. तुम्ही?
कवडगाव.
परळी तालुका ममदापूर.
माजलगाव. बरं, तुम्ही?
कारेपूर तालुका रेणापूर.
रेणापूर, लातूर जिल्हा.
कानडी तालुका परळी.
परळी. कवडगाव. कवडगाव.
कानडी तालुका परळी.
बरं बरं आता तुम्ही सगळेजण मुंबई पर्यंत जाणार का? मुंबई पर्यंत?
आम्ही सगळे मुंबईला जाणार आहेत. सरकारनं तात्काळ आरक्षण द्यावं. मुंबईला जाणार आहेत, नाही ते महागात, पण तिथंच आम्ही बसणार आहेत, रस्त्यावर बसणार आहेत, विमानतळावर बसणार आहेत, मंत्र्याच्या घरापाशी बसणार आहेत आणि कुठं त्यांची सोय नाही लागली तर रस्त्यावरच आम्ही बसणार आहेत पुन्हा.
बसणारच म्हणजे?
रस्त्याला संडासला ह्यांना बसणार आहेत आम्ही सगळीकडे. हा.
म्हणजे फक्त खायचं आणि हागायचं.
मग काय, सरकारनं आरक्षण नाही दिलं काय करायचं?
म्हणजे गोल्डन मुंबई करायची म्हणा.
मग काय, शेवटचा पर्याय तेच राहणार आहे ना.
गोल्डन.
फाटली पाहिजे म्हणजे सोनेरी मुंबई बनवायची आपल्याला जाऊन.
सोनेरी सोनेरी मुंबई बनवायची.
म्हणजे जर आपल्याला लवकर आरक्षण दिलं नाही तोपर्यंत सगळी मुंबई सोनेरी बनते समजा.
तोपर्यंत बनतीच पाहिजे.
हा?
त्याच्या आधी त्यांना आरक्षण द्यावंच लागणार आहे, नाही तर मग सोनं परवडणार नाही त्यांना.
त्यांच्या
आता जवळ जवळपास आम्ही सोबत मुंबईमध्ये एक महिना आम- हे गावाकडून आणलेले खानावळ हे टोटल हे केले. शेवट आम्ही शेतकरी माणसं आहे आणि माणसाला संडास म्हणजे नैसर्गिक आहे, ते
अन्नधान्य.
बरोबर.
आम्ही कुठेही हे करू शकतो, ते काय रो- रोखता येणार नाही, काहीच करता येणार नाही.
नाही नाही नाही, त्याला पर्याय नाही.
फक्त सरकारनं हे संडासचं कुठेतरी नियोजन लावणं गरजेचं आहे. आणि सरकारचं इतक्या नीच पद्धतीने हे चालू आहे सध्या सध्या तर पुण्यकरिता पापात गेला आणि दूध पाजून साप तयार केला.
बाकी
कारण हे
बरोबर.
वा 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 वा.
आज हे जे दूध पाजून साप तयार केले आपल्याला ढकला
एक मराठा एक
मराठा.
आपणच हे केलेले.
जिजाऊ.
जय शिवराय.
राजकीय परिस्थिती तर इतक्या खाल्ल्या थराची गेली. गया कटे मदिरा बडे सीनों में नोटों का जोर है, चार दिन चढ़ना यहाँ तो घर घर में घुसखोर है, गुंडा ही मर्द कहलाएगा, सज्जनों को गालियां वारे वार राज करने वाले तूने तो रावण को भी शर्मा दिया.
ए
वा,
रावणाला सुद्धा लाज वाटत असेल. इतक्या नीच पद्धतीचं सध्या जे चालू आहे.
जबरदस्त. तुमचं काय म्हणणं आहे?
अ, ज्या पद्धतीनं सात महिने झाला आपला हा लढा चालू आहे, जरांगे पाटलांनी पहिले तीन महिने आणि आताचे हे चार महिने मराठा समाजाचा हा अंत सरकार पाहत आहे. पण मला एक कळत नाही, ज्यावेळेस सरकारला एक अ, बघ्याची भूमिका घेणं आणि सत्य असून सुद्धा सरकार मुद्दामून डोळे झाक करीत आहे, हे कोणासाठी चाललंय त्यांचं? जर मराठा समाजाच्या चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या असतील तर सरकारला कोणाच्या आदेशाची सरकार वाट बघत आहे? आणि जर हे सरकारनं अं, आम्हाला मुंबईपर्यंत जायच्या आत दिलं तर ठीक आहे, नसता आम्ही रिकाम्या हाताने मुंबई मुंबईहून गावाकडे परतणार नाहीत. आमचे मिळणार नाही, मिळणार नाही.
म्हणजे जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तुम्ही मुंबईला थांबणार.
आमचं हृदय सम्राट जर म्हणत असेल की मी गोळ्या घ्यायला छाला- घ्या- गोळ्या घ्यायला तयार आहे, तर पहिली गोळी मी स्वतः माझ्या का- काळजावर, मी जरांगे पाटलांची गोळी आलेली मी माझ्या काळजावर मध्ये माझ्या छाताडावर घ्यायला मी तयार आहे.
झेलायला तयार आहे.
असा आमचा प्रत्येक बांधव या मुंबईमधून एक पाऊल सुद्धा हलणार नाही, कारण आम्ही मराठा समाजाचे.
एक मराठा, जय जिजाऊ.